Smshanatil son. गावाच्या सीमेवर एक जुनी भयान स्मशानभूमी होती. पिढ्यानपिढ्या तिथे अनेक लोकांना अंत्यसंस्कारासाठी आणले जात असे. गावात एक विचित्र अफवा होती, स्मशानात सोनं आहे. काही जण म्हणायचे की एका श्रीमंत राजाने मरताना आपली संपत्ती तिथे लपवून ठेवली. पण कोणालाच नेमके ठाऊक नव्हते की हे खरे आहे की अफवा. गावात हरिहर नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे फारशी जमीन नव्हती आणि दिवसेंदिवस त्याची परिस्थिती बिकट होत चालली होती. सतत कर्जाचा भार वाढत होता. एक दिवस त्याच्या कानावर ही अफवा पडली. सुरुवातीला तो हसला, पण परिस्थितीचा विचार करता त्याच्या मनात विचार आला, जर खरंच स्मशानात सोनं असेल तर माझ्या गरिबीवर उपाय मिळेल का? हरिहर हा घाबरट नव्हता, पण स्मशानात जाण्याची हिंमत त्याला नव्हती. तरीही शेवटी गरिबीपुढे त्याने हार मानली आणि मध्यरात्री स्मशानात जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्या मनात सतत भीती होती. स्मशानाच्या दिशेने चालताना त्याला वाटले की कोणीतरी त्याच्या मागे आहे. भयानक आवाज, वाऱ्याचा गूढ संचार आणि दूरवर टिटवीचा आवाज हे सगळं त्याच्या भीतीला अजूनच वाढवत होतं. पण त्याने स्वतःला सावरलं आणि पुढे जायला सुरुवात केली. की तिथे एक मोठं वडाचं झाड होतं. अनेक वर्षांपासून ते तिथेच होतं आणि त्याच्या खोडावर अनेक खुणा होत्या. हरिहरने ठरवलं की पहिल्यांदा इथेच शोधायला पाहिजे. त्याने हातातली कुदळ उचलली आणि खोदायला सुरुवात केली. काही वेळाने त्याला एक मातीने भरलेली लोखंडी पेटी सापडली. त्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं. खरंच सोनं सापडलं का? तो पेटी उघडणार इतक्यात त्याच्या मागे कोणीतरी उभं असल्याचा भास झाला. त्याने हळूच मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. मात्र त्या क्षणी एक वेगळाच आवाज त्याच्या कानावर आला, ही संपत्ती तुझ्यासाठी नाही. हरिहर घाबरून मागे हटला. आवाज कुठून आला हे समजेनासं झालं, पण त्याचा लोभ काही सुटत नव्हता. त्याने थरथरत हात पुढे केला आणि पेटी उघडली, पण त्यात काहीच नव्हतं. हरिहर पूर्ण हादरला. तो खूप आशेने इथे आला होता, पण शेवटी रिकाम्या हाताने होता. तेव्हाच पुन्हा तोच आवाज ऐकू आला, सोनं हे फक्त बाहेर दिसतं, पण खरा खजिना हा मेहनतीत असतो. त्याने डोळे उघडले आणि त्याच्या समोर एक साधूसारखा वृद्ध उभा होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तू इथे का आलास? वृद्धाने विचारले. हरिहरने आपली परिस्थिती सांगितली आणि आपण नाईलाजपणे इथे आलो असं कबूल केलं. वृद्ध मंद हसले आणि म्हणाले, हे सोनं तुला मिळणार नाही, पण मी तुला एक मार्ग दाखवतो. खरा खजिना हा कष्टात आहे, तुझ्या शेतीत आहे. जर तू मेहनत केलीस तर नक्कीच समृद्ध होशील. हरिहरला सुरुवातीला त्याचं बोलणं वेडगळ वाटलं, पण वृद्धांनी त्याला काही विशेष शेती तंत्र शिकवला, ज्यामुळे त्याचं उत्पन्न वाढू शकतं. त्या दिवसानंतर हरिहरने आपला मार्ग बदलला. त्याने वृद्ध साधूंच्या सांगण्याप्रमाणे मेहनतीने शेती केली. हळूहळू त्याच्या जमिनीत चांगले पीक येऊ लागले. काही वर्षातच तो गावातील श्रीमंत शेतकऱ्यांपैकी एक झाला. एक दिवस जेव्हा तो आपल्या शेतात फिरत होता, तेव्हा त्याला पुन्हा आठवलं, स्मशानातील सोनं ही खरं तर बाहेर नाही, तर आपल्या मेहनतीत दडलेलं असतं. हरिहरने आपली परिस्थिती मेहनतीने बदलली. तो दिवस त्याला आयुष्यभर लक्षात राहिला. आता त्याला कळलं होतं की स्मशानातील सोनं म्हणजे शॉर्टकट नव्हे, तर संकटामधून मिळणारी शिकवण असते. लोभ हा माणसाला अंध करतो, पण मेहनत त्याला यश देते. शॉर्टकटच्या मार्गाने मिळवलेलं धन टिकत नाही. खरा खजिना हा ज्ञानात आणि कष्टात असतो. शेवटी त्या दिवसानंतर हरिहरने कधीही चुकीच्या मार्गाचा विचार केला नाही. त्याने मेहनतीने आपले आयुष्य घडवले आणि इतरांनाही त्याचाच सल्ला दिला. आणि अखेर त्याला कळलं, स्मशानातील सोनं हे बाहेर नव्हे, तर आपल्यामध्येच असतं. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.